नमस्कार, Agro Shivarच्या या भागामध्ये आपलं स्वागत. अनेक शेतकऱ्यांना शंका आहे की अवकाळी पावसामुळे कांद्याचं किती नुकसान झालं आहे आणि त्याच्यामुळे भावावर काय परिणाम होणार आहे. विशेषतः आता जो काढणीला कांदा आलेला आहे उन्हाळी कांद्याचा, तो एक भाग. दुसरी गोष्ट, अनेक शेतकऱ्यांनी कांदा साठवलेला आहे. आता या साठवलेल्या कांद्याला बाजारभाव कसं मिळणार आहे? काही शेतकऱ्यांनी असाही प्रश्न विचारला की या साठवलेल्या कांद्याचं नुकसान होतं तरी किती, म्हणजे साठवणुकीमध्ये त्याचा लॉस किती होतो तेही आम्हाला सांगा. आणि आत्ताची एकूण जी परिस्थिती आहे त्याच्यावरही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की कांद्याचे बाजारभाव वाढणार कधी? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी इथं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या कॉमेंटला मी उत्तरं देतच असतो. पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक डिस्क्लेमर देईल की बाजारभाव हे उत्पादन, त्याच्यानंतर ग्राहक, त्यानंतर हवामान, सरकारी धोरणं याच्यावर अवलंबून असतात. त्यामुळे कुणीही बाजारभाव हे परफेक्ट सांगू शकत नाही. आणि इथे ॲग्रो शिवारला जे बाजारभाव सांगितले जातात किंवा जे अंदाज वर्तवले जातात त्याच्या आधारावर तुम्ही निर्णय घेताना तुम्ही सावधपणे आपली लोकल परिस्थिती, स्थानिक परिस्थिती याचा विचार करून कांदा साठवायचा, विकायचा की आणखी त्यामध्ये वाट बघायची या संदर्भात निर्णय घ्यावा. याची जबाबदारी मात्र तुम्हाला स्वतःलाच घ्यावी लागणार आहे. त्यामध्ये कोणीही असं सांगणार नाही की बाबा बाजारभाव इथपर्यंत असू शकतील. तर शेतकरी मित्रांनो, आजची ही परिस्थिती जी आहे मागच्या सगळ्या आठवड्यामध्ये की राज्यामध्ये जो अवकाळी पाऊस सुरू झाला आहे, जवळपास 10 ते 12 दिवस झाले. या अवकाळी पावसाचा परिणाम असा झाला की अनेकांचा काढणीवर आलेला कांदा होता, काहींचा शेतात होता, तो ओला झाला आणि तो ओला झाल्यामुळे मार्केटमध्ये कांदा विकण्याची घाई झाली. कारण बऱ्याच शेतकरी असे आहेत किंवा बऱ्याच ठिकाणी आजही कांदा चाळीची साठवणुकीची सोय नाही. तर अशा स्थितीमध्ये तो कांदा बाजारात आणण्या वाचून पर्याय नाही. तर कांद्याचं नुकसान किती झालं आहे ते आपण बघूया. आता माझ्याकडे जे आकडे आहेत ते साधारण मागच्या सगळ्या 5-6 दिवसांच्या बातम्या, त्याच्यानंतर कृषी विभागाचे जे प्राथमिक अंदाज आहेत, अगदी आपल्या राज्याचे कृषी मंत्री माननीय माणिकराव कोकाटे यांनी काही ठिकाणी पाहणी केलेली आहे, त्या संदर्भातली माहिती आहे. याच्यातनं एकंदर विचार केला तर असं लक्षात येईल की साधारण नाशिक जिल्ह्यामध्ये जो कांदा पट्टा समजला जातो की जिथे 10,000 शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं आहे. याच्यामध्ये द्राक्ष आहे, गहू आहे, बाकीचे फळबागा आहे, डाळिंब आहे आणि कांदा पण आहे. तर कांद्याचं किती नुकसान झालं आहे तर 1000 हेक्टरवरचा कांदा हा एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये नुकसान झालं आहे आणि 2500 हेक्टरची पिके ही संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये 12 तारखेपर्यंत म्हणजे कालपर्यंतच्या याच्यामध्ये बाधित झाली असा प्राथमिक अंदाज आहे. याच्यापेक्षा जास्त असू शकतात, कमी असू शकतात.
आता शेजारी जो पुणे जिल्हा आहे, नगर जिल्हा आहे, तिथंही नुकसान झालं आहे. नगरची माझ्याकडे आकडेवारी नाही आहे, पण पुणे जिल्ह्यामध्ये साधारण यंदा जी कांद्याची लागवड झाली आहे ती आहे 70 ते 75 हजार हेक्टरवर कांद्याची लागवड झाली. एरवी पुणे जिल्ह्यामध्ये कांद्याची लागवड साधारण 55 ते 60 हजार हेक्टर होते. यंदा त्याच्यामध्ये एक 15-1 हजार हेक्टर वाढ झालेली आहे. तर तिथलाही आता काही ठिकाणचा कांदा जुन्नर, नारायणगाव, शिरूर परिसरामध्ये काढणीला आलेला होता आणि तिथलं शेतकऱ्यांनी असं सांगितलं तिथलं जे नुकसान आहे ते झालं आहे साधारण 10 ते 15%. म्हणजे इतकं कांद्याचं नुकसान झालेलं आहे त्या जिल्ह्यामध्ये पण. आता या सगळ्यांचा, या नुकसानीचा बाजारभावावर काही परिणाम आहे का? तर आम्ही लासलगाव, पिंपळगाव इथल्या कांदा व्यापाऱ्यांच्या संघटनेचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी गेले 2 दिवसापासून बोलतो आहोत. त्यांना विचारलं की हा खराब झालेला कांदा आहे किंवा ओला झालेला कांदा आहे, याच्यामुळे बाजारभावावर काय परिणाम होत आहेत, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या कांद्याच्या बाजारावर काय परिणाम होतील, भविष्यामध्ये काय परिणाम होतील, हा लाँग टर्म बाजारभावाचं नुकसान करेल का किंवा फायदा करेल का? अनेकांनी असं सांगितलं की हा कांदा जो आहे तो खराब झाला आहे, मग हा खराब झालेला कांदा याचं नुकसान झालं, हा एवढा मार्केटमधनं गेला आणि हा मार्केटमधनं गेल्यामुळे मार्केटमध्ये गॅप पडेल आणि मार्केटमध्ये गॅप पडल्यामुळे ज्यांनी साठवलेला आहे किंवा ज्यांचा कांदा खराब झाला नाही आहे त्यांना बाजारभावाचा फायदा मिळू शकतो असं सांगितलं जातं आहे. पण व्यापाऱ्यांचं म्हणणं मात्र असं नाही आहे. व्यापाऱ्यांचं म्हणणं असं आहे की मागच्या जे 4-5 दिवसांपासून जो लासलगावला विशेषतः कांदा येतो आहे, ओला कांदा येतो आहे, त्याचं प्रमाण किती आहे, जे पावसामुळे ओला झालेला, तर तो साधारण 10 ते 15% कांदा हा ओला येतो आहे. आता याला बाजारभाव कसे मिळत आहेत, हे खूप पडलेले नाही आहेत किंवा खूप वाढलेले नाही. स्वाभाविक ओला कांदा आहे त्यामुळे तो साठवणीमध्ये टिकणार नाही, त्यामुळे तो कांदा लगेच बाजारात पाठवावा लागेल. तर याचे जे बाजारभाव आहेत ते साधारण सरासरी 100 ते 150 रुपयांनी कमी मिळत आहेत. जे कोणी कांद्याचे शेतकरी असतील आणि त्यांनी आपला कांदा ओला विकला असेल तर त्यांनी इथं कॉमेंटमध्ये जरूर कॉमेंट करा की माझा कांदा या या ठिकाणी होता तो ओला झालेला आहे, नुकसान झालं आहे, पण लासलगावला, देवळ्याला, कळवणला, पिंपळगावला त्याच्यामध्ये प्रति क्विंटल असा बाजारभाव मिळाला, म्हणून आपल्याला त्याच्यातनं आणखी अंदाज येईल. तर हा बाजारभाव सध्या 100 ते 150 रुपयांनी, 200 रुपयांनी कमी खरेदी होती आहे ओल्या कांद्याची, पण याचा येणाऱ्या कांद्यावर फार काही परिणाम होणार नाही, त्याच्यातनं बाजारभाव फार पडणार नाही आणि कांदा इतकाही नुकसान झालेलं नाही आहे की म्हणजे आत्तापर्यंत, याच्यानंतरचं मला माहीत नाही की त्याचं खूप बाजारभावावर परिणाम होईल. त्यामुळे बाजारभाव जे आहे ते खूप वाढणार नाही आहे, खूप पडणार नाही, ते स्थिर आहे.
आता देशभरातले बाजारभाव काय आहे आणि कसे आहे ते आपण जरा जाणून घेऊया. लासलगाव पिंपळगावचा विचार करायचा झाला तर मागच्या 15 ते 20 दिवसांपासून जवळपास सरासरी 1150 ते 1200 या दरम्यान आहे. आता या आठवड्यापासून ते बाजारभाव आहे पिंपळगावला आणि लासलगावला. अगदी आजचा बाजारभाव 1100 आहे, लासलगावचा 1150 आहे. तो कमी जास्त होत नाही, तो स्टेबल झालेला आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं व्यापाऱ्यांच्या हवाल्याने की आताचे जे बाजारभाव आहे हे स्टेबल आहेत, याच्या खाली जाणार नाही. पण काही ठिकाणी मात्र ते गेलेले आहेत, कुठे 900 गेलेत, कुठे 700 गेलेले आहेत. विशेषतः पुण्यामध्ये, सोलापूरमध्ये त्या पद्धतीचे बाजारभाव आहे. लासलगाव, पिंपळगाव आणि नाशिकचा विचार करतात हे सगळे बाजारभाव जे आहे प्रति क्विंटल सरासरी 900 ते 950 रुपये टिकून आहे आणि लासलगाव आणि पिंपळगावला मात्र 1100 ते 1150 या दरम्यान आहे, त्याच्या पुढे मागे होत नाही आहेत. तर अवकाळी पावसाचा हा एक भाग आहे आणि त्याचं मी एक विश्लेषण करून ठेवलं आहे की मागच्या 2 आठवड्या म्हणजे मागच्या आठवड्यापासून आणि आत्ताच्या याच्यामध्ये संपूर्ण देशामधल्या कांद्यावर आणि कांद्याच्या बाजारभावावर काय परिणाम झाला आहे. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की महाराष्ट्रातले एक जे कांद्याचे बाजारभाव आहे ते साधारण 5 टक्क्यांनी वाढलेले आहेत, बाकीच्या ठिकाणी ते कमी होत आहेत. तर कुठे कुठे वाढलेत काय आहेत ते आपण जरा माझ्यासमोर माहिती आपण बघूया. तर 9 ते 12 मे या कालावधीचा जो आठवडा होता त्या आठवड्यात महाराष्ट्रामध्ये कांद्याचा दर होता सरासरी 995 रुपये. त्याच्या मागच्या आठवड्यात म्हणजे 1 ते 8 मेच्या दरम्यान हा दर होता 990 रुपये, म्हणजे 5 रुपयांची वाढ झाली. माफ करा, मी 5% म्हणालो. तर यापूर्वीच्या आठवड्यात म्हणजे 20 ते 24 ते 30 एप्रिलमध्ये हा दर होता साधारण 1024. त्यामुळे संपूर्ण दरामध्ये त्याच्या आधीच्या याच्यामध्ये घसरण झाली मागच्याच्या मागच्या आठवड्यात ती साधारण 3 टक्क्यांची, आणि या आठवड्यात मात्र जी घसरण झालेली नाही, फक्त 5 रुपयांची वाढ झालेली आहे. आता गुजरातमध्ये जी कांद्याची दरवाढ आहे ती कशी आहे ते बघूया, ती मात्र मोठी आहे. आता मी जे सांगितलं त्या आठवड्याच्या तुलनेत मागच्या आठवड्यात 760 रुपये हे प्रति क्विंटल कांद्याचे दर होते. या आठवड्यात मात्र ते कांद्याचे जे दर आहेत ते 1152 रुपये झालेत. हे साधारण 12 तारखेपर्यंतचं आहे. म्हणजे इथे बऱ्यापैकी वाढ आहे, 25% दर वाढले गुजरातमध्ये. गुजरातची आवक घटते, महाराष्ट्राची आवक मात्र ही साधारण सरासरी 1.5 लाख मेट्रिक टन ही दर आठवड्याला होती आहे. गुजरातची आवक आता ती 30 ते 38 हजार मेट्रिक टनापर्यंत आली आहे. मध्य प्रदेशचे बाजारभाव परिणाम करतात ते पण आपण बघूया. मध्य प्रदेशचे बाजारभाव या आठवड्यामध्ये म्हणजे 12 तारखेपर्यंतच्या आठवड्याच्यामध्ये ते आहे 723 रुपये. मागच्या आठवड्यात ते 764 होते. इथे मात्र 9.28% घट झालेली आहे. आणि कर्नाटकमधले आपण बघूया. कर्नाटकमधले बाजारभाव या आठवड्यातला आहे 1112 रुपये, मागच्या आठवड्यात होते 1443 रुपये. हे सरासरी सगळ्या राज्याचं सरासरी सांगतोय. आणि त्या आठवड्यामध्ये त्याच्या आधीच्या आठवड्यामध्ये 1329 रुपये होते. इथे साधारण 24% घट झाली आहे दोन आठवड्याच्या तुलनेत. तर या सगळ्या याच्यामध्ये आता दिल्लीचे बाजारभाव बघूया. दिल्लीचे बाजारभाव 1122 रुपये या आठवड्यामध्ये, मागच्या आठवड्यामध्ये 1072 रुपये आणि एकूण वाढ झाली आहे ती 4.66%. गुजरात, दिल्ली इथे वाढ होती आहे. मध्य प्रदेशमधले बाजारभाव स्टेबल आहे, घटले जरी असले तरी फार घट नाही आहे. कर्नाटकमधले बाजारभाव घटलेले आहेत. राज्यातले, महाराष्ट्रातले बाजारभाव या आठवड्यापर्यंत तरी वाढलेले दिसत आहेत, पण ते फार वाढत नाही आहे, ते साधारण 900 ते 1000च्या दरम्यान स्थिर आहेत. आता अनेकांचा प्रश्न आहे, आता आपण महत्त्वाचा भाग आहे की साठवलेला कांदा हा किती टिकतो, किती त्याची क्षमता आहे टिकण्याची. तर कांदा चाळीमध्ये कांदा साठवायचा कसा, त्याच्यामध्ये पारंपरिक चाळ घेतली तर त्याचं किती नुकसान होतं, आधुनिक चाळ बांधली त्याच्यामध्ये पुरेशा हवेची सोय पाहिजे, मॉइश्चर किंवा आर्द्रता धरायला नको त्या कांद्यानं, त्याच्यामध्ये उन्हाने आणि पावसापासून त्याचं रक्षण करायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायची गरज नाही. कांदा साठवण्याच्या आधी तो किमान 8 ते 10 दिवस सुकवायला पाहिजे, त्याच्या मान कापताना त्याचं काळजी घ्यायला पाहिजे, कांदा चाळी निर्जंतुक करायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी मी आता इथं काही रिपीट करणार नाही, हे तुम्हाला माहिती आहे. पण हा कांदा टिकणार किती आणि मी कांदा साठवलेला आहे तर याला बाजारभाव जेव्हा मिळतील तेव्हा या साठवलेल्या कांद्याचं नुकसान किती होईल आणि त्यातनं माझा फायदा होईल की तोटा होईल ते आपण जाणून घेऊया. NHRDF च्या माध्यमातून जी काही माहिती आहे तर दोन आकडेवारी माझ्याकडे आहे. मी फार पूर्वी NHRDFचे आता जे निवृत्त प्रमुख आहेत डॉक्टर सतीश भोंडे त्यांच्याशी बोललेलो होतो. साधारण त्यालाही आता मला असं वाटतं 6 महिने किंवा त्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील. तर डॉक्टर भोंडेंकडनं हे जाणून घ्यायचं होतं की साठवलेला उन्हाळी रब्बी कांदा टिकतो किती दर महिन्याला आणि किती नुकसान होतं. तर नाफेड आणि NCCFनी आत्ताचे ज्या निविदा काढलेल्या आहेत कांदा खरेदीच्या, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आम्हाला रिकव्हरी जी पाहिजे ती 68% पाहिजे. म्हणजे एक नंबरचा कांदा किंवा दर्जेदार कांदा जर 100 किलो कांदा तुम्ही साठवला तर 68% किंवा 68 किलो कांदा त्यांना द्यावा लागेल. याचा अर्थ जवळपास 30 ते 32 किलो कांदा हा किंवा खराब होईल किंवा तो 2 नंबरच्या क्वालिटीचा येईल असं त्यांचं म्हणणं आहे. आता ही आकडी पुन्हा नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड आणि त्यांनी सगळ्यांनी काढलेली आहे. तर आपण आता NHRDFची आकडेवारी ती बघूया.
पहिल्या महिन्यात तुमची जर पारंपरिक चाळ असेल तर पहिल्या महिन्यात कांदा 7 ते 56% खराब होतो. बघा, म्हणजे अगदी 50% पण कांदा खराब होऊ शकतो. सुधारित कांदा चाळ असेल NHRDFच्या पद्धतीनं तर त्या याच्यामध्ये मात्र कांद्याचं नुकसान कमी होईल, ते 6% होईल. दुसऱ्या महिन्यात 16% नुकसान हे पारंपरिक चाळीमध्ये होईल, पण आधुनिक कांदा चाळीचं मध्ये साठवलेला जो कांदा आहे शास्त्रोक्त पद्धतीनं साठवलेला पाहिजे, त्याचं नुकसान मात्र 11% होईल. तिसऱ्या महिन्यात सुधारित चाळीमध्ये 17% नुकसान होईल, चौथ्या महिन्यात 26% नुकसान होईल, पाचव्या महिन्यात 27% नुकसान होईल. आणि जुन्या पद्धतीच्या चाळीमध्ये मात्र तिसऱ्या महिन्यात 29, चौथ्या महिन्यात 44 आणि पाचव्या महिन्यात ते 55% नुकसान होईल. तर एकूण नवीन पद्धतीच्या चाळीमध्ये जर तुम्ही असं लक्षात घेतलं तर साधारण 27% कांद्याचं नुकसान या सगळ्या 5 ते 6 महिन्यात 27 ते 30% नुकसान होतं. आता ही सरासरी हे जे नुकसान आहे याच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या कांद्याचं किती नुकसान होतं ते आपण बघूया. ते पण आकडा त्यांनी दिला आहे. फार मोठे जे कांदे आहे म्हणजे ज्याला आपण 60 mm किंवा त्या पद्धतीचे, त्या कांद्याचं नुकसान साधारण 10% होतं. फार लहान कांदे जे आहे त्यांचं नुकसान 21 ते 15% होतं. बंद मानेचे कांदे असतील तर त्याचं नुकसान आहे 24 ते 5% अशा पद्धतीचं आहे. हे जरा वेगळ्या पद्धतीने लिहिलं आहे. आणि मान बंद नसलेले किंवा छेद नसलेले असेल तर त्याचं साधारण 54% नुकसान होतं. त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल. आता इथं काळजी काय घ्यायची आहे, दर 15 दिवसाला तुम्हाला कांद्याच्या चाळीमध्ये तपासणी करायची की बाबा कांदा खराब झालेला नाही ना, आणि खराब झालेले कांदे काढून टाकायचे. कुठे पाणी सुटलं असेल, कोंब आलेले असतील, बुरशी आली असेल, बुरशीनाशकाचा वापर तुम्ही करत आहात, त्याला पुरेशी हवा खेळती आहे. काही शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी आहे, विशेषतः कळवण, देवळा त्या परिसरामध्ये, की त्यांचा कांदा उन्हामुळे खराब झाला. आता मागच्या आठवड्यापर्यंत ऊन होतं आणि साधारण 5 ते 10% चाळीतला कांदा उन्हामुळे खराब झाला. याचं कारण जेव्हा शोधलं, संशोधकांना किंवा शास्त्रज्ञांना विचारलं, त्यांनी असं सांगितलं की कांदा चाळ खचून भरली आहे, म्हणजे पूर्ण छतापर्यंत भरली आणि छताची उष्णता त्या कांद्याला येते, त्यामुळे तो कांदा खराब झालेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत जर कांदा असेल तर तो कृपा करून तसं करू नका, पूर्ण भरू नका. जे काय स्टँडर्ड किंवा ज्या प्रमाणात तुम्हाला कांदा साठवायला सांगितलं आहे त्या पद्धतीने कांदा साठवा. आणखी एक माझ्याकडे मी माहिती गोळा केली आहे कांदा चाळीच्या संदर्भात, तर ते नुकसान काय आहे ते आपण बघूया त्या सगळ्या याच्यामध्ये. म्हणजे थोडक्यात काय आहे की सरासरी मासिक जे नुकसान आहे, अतिशय काळजी जे घेतात त्यांचं 3 ते 5% नुकसान होतं या सगळ्या याच्यामध्ये. आणि NHRDFची जी सुधारित चाळ आहे तिचा जर वापर केला तर 5 ते 6 महिने कांदा टिकतो. पारंपरिक चाळ असेल तर 4 ते 5 महिने टिकतो. NHRDFच्या कांदा चाळीमध्ये 20 ते 25% नुकसान होतं, पण पारंपरिकमध्ये 25पेक्षा जास्त नुकसान होतं. आणि कोल्ड स्टोरेज असेल, आता लासलगावला एका ठिकाणी त्यांनी प्रयोग केला आहे की कोल्ड स्टोरेज असेल तिथे मात्र तुमचं नुकसान 1 ते 5% टिकतं आणि 6 महिने तो कांदा टिकतो. तसाही तुम्हाला माहिती आहे की कांदा हा या पद्धतीनं जो बाजारात येतो तो साधारण डिसेंबर पर्यंत उन्हाळी कांदा साठवलेला बाजारात येत असतो. आता एक आकडा सरासरी याच्यावरनं काढला आहे की 6 महिन्यापर्यंतचा कांदा टिकला तर किती नुकसान होईल. इथे 2%, 3%, 8% असं नुकसान धरलेलं आहे. पहिल्या महिन्यात 2% नुकसान घेतलं, हे अंदाजित आहे, याच्यापेक्षा जास्त होईल कमी होईल, त्या 98% तुमचा कांदा शिल्लक राहील. दुसऱ्या महिन्यात 95% कांदा शिल्लक राहील, साठवलं याच्यापेक्षा 3% नुकसान होईल. असं करत करत सहाव्या महिन्यात 8% नुकसान झालं तर 72% कांदा नुकसान तुमचा शिल्लक राहील. म्हणजे 100 किलो कांदा साठवला आणि तो 72% नुकसान म्हणजे त्याचं नुकसान होऊन 72% किंवा 30% नुकसान झालं तर पाचव्या किंवा सहाव्या महिन्यात 80 ते 72% कांदा तुम्हाला विक्रीसाठी मिळतो. बाजारभावाचं असे गणित आहे दरवर्षी की साधारण जून जुलैमध्ये ऑगस्टमध्ये बाजारभाव चांगले असतात आणि त्याच्यानंतर मात्र पुन्हा ऑगस्टमध्ये आता यंदाचा पाऊस चांगला झालेला आहे, तर म्हणजे पावसाचा अंदाजही चांगला आहे खरीपाचा. तसं झालं तर कर्नाटकमध्ये लवकर अर्ली खरीप सुरू होईल आणि तो कांदा मात्र ऑगस्टमध्ये बाजारात येतो. तसं झालं तर इथले व्यापारी किंवा निर्यातदार ते तिकडच्या बाजूला दक्षिणेकडे वळतात आणि तो कांदा यंदा लवकर येण्याची शक्यता वर्तवली जाते. अजून प्राथमिक अंदाज काहीच नाही, त्याच्याविषयी मी पुन्हा एक वेगळा व्हिडिओ करणार आहे. तसं झालं तर मात्र तुम्हाला जून, जुलै आणि ऑगस्ट असे 3 महिने कांद्याच्या विक्रीसाठी मिळतात. मी जूनमध्ये, जुलैमध्ये आणि ऑगस्टमध्ये तुम्हाला कांदा विक्रीचा निर्णय करायचा आहे. तज्ज्ञांनी असं सांगितलं आहे आणि कांद्याची एकूण टिकवण क्षमता जी आहे त्यावरनं असं सांगितलं आहे की 50% कांदा हा तुम्ही जून जुलैमध्ये विका. आता हा तुमच्या मनावर आहे, मी फक्त तुम्हाला जे काय सांगितलं ते तुमच्यापुढे मांडतोय, तुम्हाला सल्ला देत नाही किंवा आग्रह करत नाही की विका आणि त्या सगळ्या ह्याच्यात. पण साधारण 50% साठवलेला कांदा हा जून जुलैमध्ये विकायचा असतो आणि उरलेला कांदा त्यानंतर तुम्ही जुलै, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तो विकू शकता आणि तोही विकताना टप्प्याटप्प्यानं विका. आता मला अनेक जण प्रश्न विचारत आहेत की आता आमचा जो कांदा आहे माझ्याकडे साठवायला सोय नाही आणि तुम्ही तर म्हणतात की ते नाफेडची खरेदी सुरू होईल. नाफेडच्या खरेदीचं अजूनही त्यांचं जे आहे ते सुरूच आहे, त्याच्या निविदा आणि ते तो काही घोळ अजून मिटलेला नाही आहे. त्यामुळे कदाचित आणखी 8-10 दिवस, मी असं म्हणालो होतो की 15 तारखेपर्यंत हे होईल आणि तिथले जे नाफेडचे अधिकारी आहे, मॅनेजर आहे पटनायक म्हणून, त्यांच्या अधिकृत हवाल्यानुसार मी सांगितलेलं आहे की बाबा नाफेडची खरेदी ही साधारण 15 मेपर्यंत व्हायला पाहिजे होती, तशी झालेली नाही आहे. आता पाऊस पडतो आहे, कांदा ओला होतो आहे आणि तो शेतामध्ये सडण्यापेक्षा तो तुम्ही आहे त्या किमतीला विकलेलं केव्हाही चांगलं असं जाणकार सांगतात. आणि मला असं वाटतं तुम्हालाही पटेल, ज्यांच्याकडे साठवायची सोय असेल त्यांनी मात्र तो साठवून ठेवा, त्याला या काळामध्ये चांगला भाव मिळेल. आता राहिला कांद्याचा प्रश्न आहे, जो मला मुद्दा पूर्ण करायचा आहे की टप्प्याटप्प्यानं कांदा विकल्यानंतर जून जुलैमध्ये समजा 50% विकतायत आणि त्याच्यानंतर 50% विकत आहेत, तर याच्यामध्ये तुमचं नुकसान, नफा कमी झाला तरी नुकसान मात्र कमी होईल. समजा की आत्ताचा जो बाजारभाव 1000 आहे, साठवलेल्या कांद्याला जूनमध्ये 1500 रुपये मिळाला, पण जूनमध्ये तुम्ही 2 महिने साठवलेला आहे, त्यातनं तुमचं 10% कांदा खराब झालेला आहे किंवा तो ऑलरेडी त्याचं वेट लॉस झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला 90% 90 किलोच्याच कांद्याचे पैसे मिळतील आणि साठवणुकीचा खर्च साधारण तुमचा नुकसानीचा आणि हा सगळा जर 4 रुपये जर 3 रुपये जरी गेला तरी तुम्हाला समजा 2000 किंवा 1500 जरी मिळाला आजच्या तुलनेत, तरी पण तुम्हाला जे आहे साधारण 1 ते 2 रुपयाचा 3 रुपयाचा नफा मिळतो, 5 रुपयांचा नफा मिळतो. आता हे प्रमाण त्या टक्केवारीनुसार आहे. हे सगळं जे सांगणं आहे हे शेतकऱ्यांच्या विनंतीवरून मी तुमच्यासमोर ठेवतो आहे. आता कांदा कसा साठवायचा, कधी विकायचा, जास्त पाऊस असेल, खराब झाला असेल तर आत्ता त्याचा निर्णय तुम्ही अवश्य घ्या. साठवण्याची सोय नसेल तर, साठवायची सोय असेल तर त्याची सुरुवात साधारण जूनपर्यंत, जून नंतर तुम्ही कांद्याच्या विक्रीला सुरुवात करा किंवा जून जुलैपासून करा आणि 50% कांदा हा साधारण या 2 महिन्यामध्ये विकायचा आहे. उरलेला जो कांदा आहे तो तुमच्या बाजारभाव बघून करायचा आहे. यावर्षीचे कांद्याचे बाजारभाव कसे असणार, वातावरण कसं असणार या संदर्भात परत 2 दिवसांनी पुन्हा एक व्हिडिओ करेन. बियाणांच्या संदर्भात अनेकांनी काही मला प्रश्न विचारले, तो पण मी व्हिडिओ करणार आहे. एक केलेला होता पण पुन्हा एकदा करेन. आजच्या पुरतं एवढंच. चॅनलवर टिकून राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमचे प्रश्न आणि कमेंट मात्र जरूर मला याच्यामध्ये सांगा. तोपर्यंत धन्यवाद.